जय भीमकाली माता की जय, जय भीमकाली माता की जय. आज आम्ही हिमाचल प्रदेशामधील किन्नौर जिल्ह्यातील सदाहरण ग्राम या ठिकाणी भीमकाली मातेचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या आयुष्यामध्ये हा खूप मोठा भाग्याचा दिवस आहे की महाराष्ट्रामधून हिमाचलमध्ये येऊन 51 शक्तिपीठांपैकी एक असलेलं शक्तिपीठ म्हणजे भीमकाली देवी माता हिचं आज आम्हाला दर्शन मिळत आहे. खूप भाग्याचा दिवस आहे आमच्यासाठी हा. तर ही 51 शक्तिपीठं तयार कशी झाली याची मी एक तुम्हाला कथा सांगत आहे. सती म्हणजेच पार्वती, पार्वती मातेला सती म्हणतात. सतीचे पिताश्री प्रजापती दक्ष यांनी एक महत्त्वपूर्ण यज्ञाचं समारोपण आयोजित केलं होतं आणि या समारोपाला सगळ्या देवदेवतांना त्यांनी निमंत्रण दिलं होतं. पण पूर्ण वैमनस्यातून त्यांनी शंकर आणि पार्वती माताला मात्र निमंत्रण दिलं नव्हतं. ही गोष्ट पार्वती मातेच्या कानावर गेली की पिताश्रींनी एका यज्ञाचे आयोजन केलेलं आहे. त्या शंकराला बोलतात, चला पिताश्रींनी एका महत्त्वपूर्ण आणि मोठ्या यज्ञाचं आयोजन केलेलं आहे, तर आपण त्या यज्ञासाठी जाऊया. भोले शंकर सांगतात, भगवान शंकर सांगतात, जिथे आपल्याला मान सन्मान नसतो तिथे आपण जायचं नसतं. भले तो कितीही मोठा असो, श्रीमंत असो, गरीब असो, कोणीही असो, तिथे आपण जायचं नाही. पण जिथे मान सन्मान आहे तो माझा भक्त गरीब जरी असला तरी मी त्याच्यासाठी तिथपर्यंत जाईल. म्हणून मी पार्वती मी येऊ शकत नाही. पार्वती माता बोलते, ठीक आहे, माझ्या वडिलांनी एवढ्या मोठ्या यज्ञाचं आयोजन केलेलं आहे तर मला मात्र जाणं भागच आहे. आणि पार्वती माता आपल्या शंकराचा निरोप घेऊन कार्यक्रमासाठी जाण्याला निघते. कार्यक्रमाच्या ठिकाणी ती पोचल्यानंतर ती पाहते समोरच माताश्री असतात. माताश्री धावत धावत येतात आणि आपल्या लेकीला कडकडून मिठी मारतात. दोघींनाही खूप आनंद होतो, डोळ्यातून आनंद अश्रू व्हायला लागतात आणि त्यांची ती भेट बघून समोरून पिताश्री पण येतात. पिताश्री पार्वती मातेच्या जवळ आल्यानंतर ते पार्वती माताला अनेक गोष्टींवरती शंकराला दोष देऊ लागतात, खूप त्यांच्यावरती आरोप करायला लागतात, त्या अपमानास्पद त्यांना ते बोलायला लागतात. आणि पिताश्री जर असे ते शिवशंकराला अपमानास्पद ज्या वेळेला बोलायला लागतात त्यावेळेला पार्वती मातेचा क्रोध हा भयंकर वाढतो आणि त्या क्रोधामध्येच स्वतःचा हा देह त्या यज्ञकुंडामध्ये आहुती म्हणून ते स्वतःला झोकून देतात. ही गोष्ट शंकराला ज्ञात होते आणि त्या क्षणी भोलेशंकर तिथे येतात आणि पार्वतीचा म्हणजे त्या सतीचा पार्थिव देह काढून घेतात. दोन हातांमध्ये तो पकडलेल्या पार्थिव देहाकडे बघून शंकराला भयानक क्रोध येतो आणि त्या क्रोधामध्ये ते तांडव नृत्य चालू करतात. आणि तांडव नृत्य चालू केल्यानंतर आता ह्या विश्वाचं काहीतरी होणार अशी भयानक चिंता सगळ्या देवतांना लागते आणि सगळे देव विष्णूला विनंती करतात, आता तुम्ही काहीतरी करा. मग त्यावेळेला भगवान विष्णू आपल्या हातात सुदर्शन चक्र घेतात आणि पार्वती मातेच्या पार्थिव देहाचे छिन्न विच्छिन्न असे तुकडे करतात आणि तेच तुकडे ज्या ठिकाणी पडले तिथेच ती ही शक्तिपीठं तयार झालेली आहेत. तर त्यापैकी एक शक्तिपीठ या ठिकाणी आहे. इथे मातेचा कानाचा भाग हा पडलेला आहे. तर आज आम्ही दर्शन घेतलं, खूप आनंद वाटला. भीम मातेच्या दर्शनाने मन प्रसन्न झालं. इथे अनेक भक्त येतात, आपली गाऱ्हाणी दुःख मातेपुढे मांडतात, माता त्यांचं दुःख दूर करते, अनेक लोकांचे समस्या दूर करते. माता आपल्या भक्तांसाठी नेहमी तत्पर हजर असते. जय भीमकाली देवी माता की जय. जय भीमकाली देवी माता की जय. जय भीमकाली देवी माता की जय. हर हर महादेव.